असा स्पॉन्जी जाळीदार चॉकलेट केक बनवण्यासाठी मिक्सिंग बाउल घेतला, वरती चाळण ठेवायची आणि 1 वाटी मैदा, अर्धी वाटी पिठी साखर, 2 चमचे कोको पावडर, 2 चमचे मिल्क पावडर, चिमूटभर बारीक मीठ घालून पीठ चाळून घ्यायचं. पीठ चाळून न घेतल्यामुळे पिठाच्या गुठळ्या होतात आणि केक फुगत नाही. पातेल्याला तेल किंवा तूप ग्रीस करून घेतलं. हवं तर केक टीन घ्या. तयार पिठामध्ये 1 वाटी कोमट दूध घालून चांगलं एकजीव करून घ्यायचं. पिठाच्या अजिबात गुठळ्या होऊन द्यायच्या नाही, सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. 1 चमचा तेल किंवा तूप घालून एकजीव करून घ्यायचं. याच्यात चॉकलेटचे तुकडे घातले. चॉकलेट ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालतं. प्लेन इनो घातला. तुम्ही इनोऐवजी 1 चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घातला तरी चालेल. ही प्रोसेस थोडी फास्ट करायची. मिश्रण पातेल्यात किंवा केक टीनमध्ये ओता, थोडंसं टॅप करा आणि तवा आधीच गरम करण्यास ठेवलेला. तव्यावर मिश्रण ठेवून झाकून ठेवलं आणि मंद आचेवर 30 ते 35 मिनिटे केक बेक होण्यास ठेवून दिला. केक बेक झाल्यावर चाकू अगदी क्लीन निघाला आहे. हे पहा, खूप छान स्पॉन्जी जाळीदार केक बनून तयार झाला आहे. तुम्ही जास्त प्रमाण घेऊन मोठ्या क्वांटिटीमध्येही असा स्पॉन्जी जाळीदार केक बनवू शकता. आता मार्केटमधून केक आणण्याऐवजी असाच घरच्या घरी मुलांना केक बनवून द्या.